पेण येथे ओव्हरलोड डंपरची दुचाकीला धडक, दुचाकीस्वार गंभीर जखमी. दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. पेण तालुक्यातील बोरगाव ग्रुप ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या तांबडी येथील दगड खाणीतून गौण खनिज वाहून नेणाऱ्या ओव्हरलोडेड डंपरने तांबडी आदिवासी वाडी येथील निम्या निरगुडा या मोटारसायकल स्वारास धडक दिल्याने मोटारसायकल स्वार गंभीर जखमी झाला असून या अपघातात त्याचा पाय निकामी झाल्याचे समजते. याबाबत सविस्तर वृत्त असे की मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी चारच्या सुमारास तांबडी आदिवासी वाडी शेजारी असलेल्या दगड खाणीतून वाहनाच्या क्षमतेपेक्षा जास्त गौण खनिज भरून नेणाऱ्या ओव्हरलोडेड डंपर क्रमांक एम एच शून्य सहा बी डब्ल्यू पंच्याहत्तर पंचावन्नने पेणकडून तांबाडीकडे जात असलेल्या दुचाकी स्वारास धडक दिली, ज्यामध्ये निम्या निरगुडा हा दुचाकीस्वार गंभीर जखमी झालाय. दुर्दैवी बाब म्हणजे सदर अपघातानंतर डंपर चालकाने पलायन केले, तर नाम्या निरगुडाला वैद्यकीय उपचारासाठी पेण येथील रुग्णालयात दाखल करण्यात येऊन प्रायव्हेट हॉस्पिटल म्हात्रे या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले असून सदर एक पाय कटिंग करण्यात आलाय. मोठ्या प्रमाणात गंभीर दुखापत झालेली आहे. अपघाताची चौकशी पेण पोलिसांकडून ड्रायव्हरवर पुन्हा गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. Maharashtra Police News चोवीससाठी पेण रायगड उपसंपादक संजय गायकवाड.
अं, नाम्या, काय झालं होतं नेमकं काल?
सर, मी वरती जात होतो. पोरांना कामावरशी गेलो, पोरांना खावा बिवाला घेतला, मच्छी घेतली. तो डंफरवाले आला वर्षी, त्याची गाडी कंट्रोल नाही झाली, डायरेक्ट मधोमध गेलतो, पण मी उडी टाकली. मग काय करशील?
त्याने तुला उडवला?
हां, डायरेक्ट घासतच आणला पार.
मग अजून कुठे लागलंय तुझ्या?
हो, लागलाय.
पाय तुटलेला आहे?
हां, पाय आणि पायाला आणि इथं ढोपऱ्याला.
पोरा बाळा तुला किती आहेत?
दोन, एक पोरगा आहे, एक पोरगी आहे.
तूच कमवत आहेस?
हो.
काय नाव तुझं?
नामे आशा निरगुडा.
ह्याच्यावरती काय आहे?
हां, पेशंट जेव्हा दुखापत झाली त्याचा बराच रक्तस्राव झाला होता. इमर्जन्सीमध्ये तो दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नेला होता, पण त्याचं ब्लड प्रेशर खूप कमी असल्यामुळे त्याला तिथून आमच्या I C U डिपार्टमेंटला ट्रान्सफर करण्यात आलं. आला होता त्यावेळी त्याचं ब्लड प्रेशर सत्तरच होतं. Emergency I C U emergency डॉक्टरांनी त्याच्यावर ट्रीटमेंट करून त्याचं रक्तस्राव आटोक्यात आणला आणि त्याला दोन बाटल्या रक्त चढवलं. मग त्याचं ब्लड प्रेशर स्टेबल झाल्यानंतर पेशंटला ऑपरेशनसाठी घेऊन ऑपरेशन थिएटरमध्ये शिफ्ट करण्यात आलं. इमर्जन्सीमध्ये त्याचं ऑपरेशन केलं गेलं. तुटलेला पाय जो होता त्याचा, तो घोट्याच्या वरपासून तुटूनच गेला होता, पण उरलेला पार्ट पण क्रश्ड होता. त्याच्यामुळे घोट्याच्या अजून थोडंसं वर जाऊन सर्जरी करून ते अं, सगळं रक्तवाहिन्या तुटलेलं फाटलं सगळं बंद करून मग त्याचं बिलो नी ॲम्प्युटेशन जे स्टँडर्ड प्रोसिजर प्रोसिजर असते ते करून आता तो व्यवस्थित आहे.
आता व्यवस्थित आहे.
आता पेशंट स्टेबल आहे.
धन्यवाद.
उपसंपादक संजय गायकवाड, Maharashtra Police News चोवीस.